कळंबा ते नवीन वाशी नाका मार्गावरील बुधीहाळकर नगर परिसरातील तुळजाभवानी मंदिराच्या मागील बाजूच्या रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे. इथल्या ओढ्याला संरक्षण कठडे नाहीत. या परिसरात विजेचीही सोय नाही, त्यामुळं या ठिकाणी अपघात होण्याचा धोका आहे. त्यामुळं Kolhapur महापालिका प्रशासनानं त्याची गांभीर्यानं दखल घेण्याची गरज आहे. कळंबा ते नवीन वाशी नाका या मार्गावरील रस्त्यांमध्ये भले मोठे खड्डे पडले आहेत. या मार्गावरून रहदारी करताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यातच भर म्हणून रिंग रोड परिसरातील बुधीहाळकर नगर इथल्या तुळजाभवानी मंदिराच्या मागील बाजूला असणाऱ्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. इथल्या ओढ्याला संरक्षण कठडे नाहीत. या परिसरात स्ट्रीट लाईटचीही सोय नाही. चिखलमातीच्या या रस्त्यावरून या परिसरातील शाळेत जाणारे विद्यार्थी, विद्यार्थ्यांची वाहतूक करणारी वाहनं, इतर वाहनं, त्याचप्रमाणे आसपासच्या उपनगरातील नागरिकांची नेहमी वर्दळ आणि रहदारी सुरू असते. रस्त्याच्या बिकट अवस्थेमुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे Kolhapur महापालिका प्रशासनानं या रस्त्याबाबत तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.